तर गुड आफ्टरनून मित्रांनो, मी तुमचा मित्र राहुल. माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण आलो आहे मल्हारगड, जे की दिवे घाटाजवळ असलेला हा मल्हारगड, जो की सासवडपासून एक अवघ्या वीस ते एकोणीस किलोमीटर अंतर असलेला मल्हारगड, ज्याला सोनोरी म्हणून सुद्धा ओळखले जाते. सोनोरी म्हणून ओळखले जाण्याचं कारण म्हणजे याला असं की जे खाली पायथ्याचे मल्हारगडाच्या पायथ्याशी जे गाव आहे जे सोनोरी म्हणून, त्या गावाच्या नावाने म्हणून हा मल्हारगड सोनोरीगड म्हणून सुद्धा ओळखला जातो. ज्या गडाची उंची तीन हजार एकशे सहासष्ट समुद्रसपाटीपासून उंची आहे. या गडाला थोडा इतिहास म्हणजे असा की सतराशे जो सत्तावन्न ते सतराशे साठ असा हा सुमारास जो गड आहे, हा गड त्यावेळेसच बांधला गेलेला होता. त्याच्यानंतर हा मराठ्यांच्या शेवटच्या काळात बांधला गेलेला गड आहे. त्यानंतर कुठलाच गड हा मराठी शासनानंतर बांधला गेलेला नाही व मराठीशाहीमध्ये कुठलाच गड याच्यानंतर झालेला नाही. हा शेवटचा गड आहे मराठ्यांच्या ह्याच्यात. पण याचा एक थोडासा उल्लेख म्हणजे असा, जो सोनोरी किल्ला आहे उर्फ ज्याला मल्हारगड हा महाराष्ट्राच्या सर्वात किल्ल्यात सर्वात मोठा बांधलेला गड प्रसिद्ध आहे. पुणे जिल्ह्याच्या दक्षिणेकडे वेल्हे जो तालुका आहे या सह्याद्रीच्या मूळ रांगेत हा असतो. जसं की एका ज्या सह्याद्रीच्या रांगेत जसं की तोरणा, राजगड वगैरे एका डोंगरावर आहेत आणि दुसऱ्या डोंगरावर जो आहे जो पूर्व पश्चिमेला आहे तो म्हणजे बुल्लेश्वरची रांग. त्या बुल्लेश्वरच्या रांगेवर दुसरा आहे मल्हारगड. ते मल्हारगडाचं म्हणतात, ज्याच्यात की पुरंदर, वज्रगड, सिंहगड असे हे किल्ले आहेत. याच रांगेमध्ये आहे. पुण्यापासून सासवडला जाताना लागणाऱ्या दिवे घाटावर लक्ष ठेवण्यासाठी या किल्ल्याची निर्मिती केली गेलेली होती. तसंच सतराशे सत्तावन्न ते सतराशे साठ तुम्हाला सांगितलं मराठेशाहीतील हा शेवटचा किल्ला. यानंतर मराठी किल्ल्याने बांधलेला नाही व किल्ल्यास काही हे नाही. मग पुण्यापासून मल्हारगड सुमारे पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे आणि तिथून मल्हारगड साधारणतः त्रिकोणी आकाराचा आहे. म्हणजे जसं त्रिकोणा जसा त्रिकोणी आकाराचा आहे तसंच हा पण गड त्रिकोणी आकाराचा आहे. आणि या गडाची जी आहे ही लांबी किंवा म्हणू शकता तुम्ही एक तर चार ते पाच एकरमध्ये पसरलेला हा एवढा किल्ला आहे. हा जास्त मोठा पण नाही आहे. त्याच्यानंतर या किल्ल्याची बांधणी पेशवे सरदार श्री माधव माधवराव कृष्णाजी पानसे आणि भीमराव यशवंत यांनी केला. पानसे पेशवे पानसे जे होते ते पेशव्यांचे तोफखान्याचे प्रमुख होते, जे सतराशे एकाहत्तर ते बहात्तरमध्ये थोरले माधवराव पेशवे या गडावर येऊन गेल्याची अशी माहिती एक कागदपत्रांमध्ये मिळते आपल्याला. त्याच्यानंतर किल्ल्याचे जे सोनेरी गाव पानसे यांचा एक चिरेबंदी सुद्धा वाडा आहे जे सोनेरी गावामध्ये पानसेंचा. त्याच्यानंतर स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे उद्योग क्रांती शास्त्रज्ञ होते, क्रांतीचे जनक मानले जाणारे वासुदेव बळवंत फडके आणि त्यानंतर उमाजी नाईक यांनी आपल्या सहकाऱ्यांसह या गडाचा आश्रय घेतलेला आहे. म्हणजे तुम्ही बघू शकता ज्या इंग्रजांच्या युद्धात स्वातंत्र्य लढ्यामध्ये जे उमाजी नाईक आणि बळवंतजी फडके होते यांनी जे लपण्यासाठी जागा घेतली होती ती या मल्हारगडाचा उपयोग केला गेला. सोनेरी गावापासून आपण स्टार्ट केलं. खाली जेवणासाठी हॉटेल वगैरे सुद्धा आहे आणि एक नॉर्मल आपल्याला वीस रुपयाची पावती करावं लागते. बघा अशी ही जी पावती आहे ही वीस रुपयाची आपल्याला पावती करावं लागते.
त्या मित्राला विचारलं आम्ही ही पावती कशासाठी आहे, तो म्हटला की ही पावती जी आहे, जे गडावर काही काम वगैरे निघतात त्यासाठी हे तुमचे पैसे यूज होतात. तर वेल अँड गुड, आपण कुठे काही काम नाही करू शकलो, कमीत कमी या पावतीच्या माध्यमाने तरी आपण काहीतरी करू शकतो. तर आता गडाच्या पायथ्याशी आपली गाडी येऊन थांबते. इथून आता आपण गड चढायला सुरुवात करू. गड हा एवढा काही लांब नाही, कमीत कमी पंधरा ते वीस पायऱ्या आहेत. इथून डायरेक्ट गाडी लागते. गाडी पार्किंगसाठी आपल्याला समोरच गाडी पार्क करावं लागते. तिथून पार्क केल्यानंतर मग आपल्याला वर आहे, वर जायचं आहे. मग गडाचा आपल्याला समोरच बुरुज दिसतो बघा, असा समोर हा बुरुज दिसतो आपल्याला. आणि इथून ही गडाची सगळी तटबंदी वगैरे अशी दिसते आपल्याला. मग गडावर पाहण्यासारखे काय काय इथं नकाशा सुद्धा दिलेला आहे बघा. हा इथं आपल्याला नकाशा सुद्धा दिलेला आहे एवढा. या नकाशावर बघू शकतो आपण. एवढ्या नकाशावरून बघून आपल्याला बघायचे आहेत. आता इथे किती बुरुज दिले गेलेले आहेत, एक दोन तीन चार पाच सहा सात, सात बुरुज दिले गेलेले आहेत. सात बुरुज बघायचे आहेत. खंडोबा मंदिर, महादेव मंदिर, विहीर आहे, कोठार आहे, तळघर आहे, चौथरा आहे, झेंडा आकाराचा दरवाजा आहे, विहीर आहे आणि चौथरा आहे, तलाव आहे, बुरुज आहे, बालेकिल्ला आणि महादरवाजा. एवढ्या गोष्टी आपल्याला कव्हर करायच्या आहेत. तर चला जाऊन बघूया. आता खूप मोठा आणि एकदम एवढा पण अवघड नसलेला हा किल्ला आहे, जे की माझ्या मागे बघू शकतात आपण इथं गाडी वगैरे पार्क केलेली आहे. चोर दरवाजातून आता आपण एंट्री करतोय. चोर दरवाजातून आता आपण बाहेर निघूया. माझ्या मागे दिसतो चोर दरवाजा आणि तटबंदी. हे बघा, असा हा मल्हारगडचा परिसर दिसतो. वरती आपल्याला माझ्या पुढे म्हणजे इकडं बुरुज दिसतो बघा आपल्याला. त्या बुरुजाला कव्हर करूया आपण. हे बघा, एवढा मोठा बुरुज दिसतो हा. जाऊन बघूया आपण बुरुज. असा हा बुरुज दिसतो आपल्याला. आत्ताच्या या परिस्थितीत असलेला हा मल्हारगडावरती चोर दरवाजाच्या वर असलेला बुरुज जो आपल्याला दिसतोय, ह्या स्थितीमध्ये आताची स्थिती याची दिसते. स्थिती याची चांगली दिसते आत्ताच्या कंडिशनमध्ये. तर चला अजून बघूया. आज भरपूर बुरुज वगैरे कव्हर करायचे आहेत. तर समोर आपल्याला विहीर वगैरे दिसते का ते बघूया आपण. इथं एक विहीर वगैरे दिसते. हा चोर दरवाजा येण्यासाठी रस्ता दिसतो बघा इथून.
तर आपल्याला असा बुरुज वगैरे दिसतोय. या बुरुजावर सगळा परिसर दिसतोय. चला जाऊन बघूया पुढे अजून. चोर दरवाजेपासून जेव्हा पुढे येतो आपण, पुढे आल्यानंतर हा बुरुज दिसतो. बुरुज दिसल्यानंतर ही तटबंदी, तटबंदी दिसल्यानंतर मग आपल्याला लागतं विहीर. ही विहीर बघा, ही जुनी आहे. आत्ताच्या परिस्थितीत ही पाणी नाही याच्यात, पण अशा अवस्थेत दिसते बघा विहीर. बघा आपल्याला आता मग आपल्या मागे सगळी तटबंदी वगैरे. आता पाण्याची विहीर लागली आहे की कुंड लागले हे बघूया आपण. बघा, हे बघा, माझ्या मागे बघू शकता तुम्ही, पाण्याची टाकी दिसते बघा अशी, म्हणजे पाण्याची टाकी वगैरे लागते. तिकडून दरवाजा आहे, त्या दरवाजात तुम्हाला मी चौफेरून दाखवतो. आणि ही तटबंदी दिसते. परत एक बुरुज लागलाय पाण्याच्या टाकीच्या समोर, जी ह्या पाण्याच्या टाकीच्या. तर हा बुरुज आहे का एक्झॅक्ट बघूया आणि त्याच्यानंतर मग आपण त्या दरवाजाने तिकडे जाऊया. बघा ह्याप्रमाणे असं लागलंय. तर हा पण एक बुरुज लागला आपल्याला. असा एक हा बुरुज दिसतो आपल्याला, पडक्या अवस्थेत असलेला हा बुरुज. संपूर्ण किल्ला मराठ्यांच्या शेवटच्या काळात बांधला गेलेला किल्ला आहे, जे की या गडावर दिव्य घाटावर लक्ष ठेवण्यासाठी हा सगळा बुरुज वगैरे होता. तर अजून पुढे जाऊन बघूया. त्यापासून आपण निघालो, पाण्याची टाकी वगैरे लागली, मागं आपलं मंदिर वगैरे लागतं. असे पडक्या अवस्थेत आपल्याला जुन्या अवस्थेत दिसतात आपल्याला अवशेष आता. त्याच्यानंतर मल्हारगडावर आल्यानंतर परत एक विहीर लागते बघा आपल्याला पाण्याची. या विहीरमध्ये पाणी आहे की नाही एक्झॅक्ट बघूया आपण. तर या विहिरीत पाणी आहे दिसतं आपल्याला. या विहिरीत आहे पाणी. त्याच्यानंतर इकडे बुरुज लागलाय, तटबंदी वगैरे लागते आपल्याला. तिकडे काय बघूया, तिकडे तो एक बुरुज दिसतो आपल्याला. तिकडे परत अजून एक छोट्या अवशेष भागावर बुरुज दिसतो आपल्याला बघा. हा अशा एक अवस्थेत बुरुज दिसतो बघा आपल्याला. अशा एक छोट्या अवशेषमध्ये बुरुज दिसतो.
हे फांज्या वगैरे दिसतात बघा आपल्याला युद्धासाठी हल्ले वगैरे करण्यासाठी. हे थोड्या अंतरात जेव्हा पुढे येतो ना आपण, त्यावेळेस आपल्याला आपला महाद्वार आहे, त्यावेळेस बुरुज लागतो. हा महाद्वार आहे का एक्झॅक्ट चोर दरवाजा माहीत नाही, पण आपल्याला हे दिसतं. त्याच्यानंतर त्याला नंतर कव्हर करूया, कारण की तिथं आता गर्दी आहे, ती मुलं आता त्यांचे फोटो वगैरे काढतात, म्हणून जरा तिथे एक्सप्लेन करता येणार नाही एवढं, म्हणून आपण त्यांना जाऊ देऊन त्यांच्यानंतर कव्हर करू. तर इकडे आपल्याला दिसतो एक बुरुज दिसतो आणि एक मंदिर दिसतं. हे खंडोबाचं आहे की महादेवाचं आहे ते बघूया. आणि आपल्याला असा ओटा लागतो मल्हारगडावर, हा एक्झॅक्ट ओटा जे काही इथं कोणाची समाधी आहे हे माहीत नाही आपल्याला, पण असा एक ओटा लागतो. आपल्याला लागला आहे हा महादरवाजा, जो महादरवाजापासून आत्ता आपण प्रवेश केला आहे. महादरवाजापासून प्रवेश केल्यानंतर आत्ता आपल्याला लागतात ह्या साईडला, म्हणजे राईट साईडला फिरल्यानंतर महादेव मंदिर आणि खंडोबा मंदिर. आणि असा एक अवशेष असतो, हा एक्झॅक्ट कसला आहे ते माहीत नाही, पण तुम्हाला सांगतो मी. थोड्या वेळानंतर आपण जेव्हा चोर दरवाज्यातनं मध्ये आलो, मध्ये आल्यानंतर तेच तटबंदी धरून आपल्याला सरळ पुढे यावं लागतं. पुढे आल्यानंतर परत एक दरवाजा लागतो. तिथे एक्झॅक्ट काय होतं ते बघितलं नाही, कारण की तिथं गर्दी होती म्हणून तो कव्हर करता आला नाही. तिथून थोडं लेफ्ट राईट साईडने पुढे आलो. पुढे आल्यानंतर हा दिसतो माझ्या मागं महादरवाजा. महादरवाज्यातनं आत आल्यानंतर आपल्याला समोरच एक्झॅक्ट दिसतं आपल्याला महादेव मंदिर आणि खंडोबा मंदिर. त्यानंतर आपल्याला हा जो झाडाच्या परिसरात दिसतो बघा, हा यात एक्झॅक्ट कुठला आहे, हे कुठल्या वाड्याचे अवशेष एक्झॅक्ट माहीत नाही, पण तो बघूया आपण कुठला आहे. तरी लिहिलेलं आहे का बघू. हा बघा, हा बाले किल्ला आहे. हा जो परिसर आहे हा सगळा बाले किल्ल्याचा परिसर दिसतोय एवढा जो आहे, म्हणजे इथं हा आहे तटबंदी वगैरे आहे. हा बाले किल्ल्याचा अवशेष आहे. तिथं राजवाड्याचे अवशेष आहेत तिकडच्या साईडला. आणि इकडे दिसतं आपल्याला हे महादेव मंदिर, जे माझ्या बॅक साईडला दिसतं. आणि इकडून पुढे आल्यानंतर आपल्याला दिसतं हे जे लेफ्ट साईडला दिसतं, इकडे दिसतं आपल्याला खंडोबा मंदिर. आता हे खंडोबा महादेव मंदिर आपण थोडं कवर नंतर करूया. आत्ता बघूया आपण जाऊन राजवाडा अवशेष. म्हणजे खंडोबा मंदिराच्या एक्झॅक्ट बॅक साईडला आपल्याला लागतो राजवाडा अवशेष. आणि त्या राजवाडा अवशेषाजवळ ना एक्झॅक्ट आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांची आकृती एका दगडात कोरलेली दिसते, ती बघूया. म्हणजे आताच्या अवस्थेत आपल्याला हा राजवाड्याचा अवशेष दिसतो बघ. आत्ता आपण राजवाड्यात प्रवेश केलेला आहे. जो राजवाडा दिसतोय माझ्या मागं, याचे फक्त अवशेष राहिलेत, बाकी काही राहिले नाही. आणि समोरच आपल्याला महाराजांची मूर्ती दिसते एका पत्र्याच्या शेडमध्ये ठेवलेली. इकडे बघा, ही महाराजांची मूर्ती दिसते. आणि हा सगळा आहे राजवाड्याचा अवशेष आपल्याला दिसतो. इथं आपल्याला बोर्ड लावला आहे. या अशा काही गोष्टी आहेत ना, जे बोर्ड वगैरे लावलेले आहेत, याच्यावरून कळतं आपल्याला की इथं काय आहे आणि इथं काय नाही. पण अशा या गोष्टी जर नसतील ना तर आपल्याला कळणार सुद्धा नाही की इथं काय आहे. आणि तुम्हाला मला सांगता सुद्धा येणार नाही की या गोष्टीवर होतं काय आधी. तर राजवाडा वगैरे झाल्यानंतर इथंच महाराजांची आकृती बघितली. बघितल्यानंतर अजून एक बोर्ड लागला आहे त्या साईडला, तो बोर्ड पण बघूया आपण. हा सगळा आहे, सगळा राजवाडा दिसतो आपल्याला.
सगळा राजवाड्याचा अवशेष दिसतोय. त्याच्यानंतर बघूया अजून काय काय दिसतं आपल्याला. आणि आज आहे गुढीपाडवा, संडे. तर गुढीपाडवा असल्यामुळे तुम्हा सगळ्यांना गुढीपाडवाच्या हार्दिक शुभेच्छा. आता आपल्याला बघा लागलेली परत एक विहीर लागलेली, जी कातरात म्हणजे किंवा दगडात कोरलेली अशी ही विहीर लागते. बघा त्या विहीरमध्ये काही नाही आहे, पण अवशेष दिसतात बांधलेले याचे. त्याच्यानंतर तडघराकडे जाऊया आपण. एक तडघर दिसतं आपल्याला, त्या तडघराकडे जायला बघूया आपण. गडावर जेव्हा येतो ना आपल्याला अशा काही गोष्टी अपरिचित जेव्हा दिसतात ना तेव्हा खूप मजा येते अजून बघण्यामध्ये. तर आपल्याला लागले तडघर, त्या तडघरात आपण आता एंट्री करूया. तिकडे काय आहे बघितलं तिकडे?
म्हणजे तू पहिले मला उतरवते.
कुठे? अरे नाही रे, आपण जाऊन येऊ म्हटलं. कसं थोडं कसं थंड वाटतंय ना इकडं.
हम्म, बघा बघा थोडा.
इथं फिरून आपण थांब, गड कव्हर करू.
हा.
तळघर आपलं आता काय नाही एवढंच आहे. तळघरात काय एवढं नाही विशेष, नॉर्मल एक दिलेलं आहे. तळघरापासून बघून बाहेर आल्यानंतर आपल्याला चौकी लागते. या ठिकाणी चौकी वगैरे सगळं करताना दिसतं. आणि आता आपण तिकडे जाऊया. इकडे ही सगळी असा एरिया दिसतो, दिसतं, बाकी काही दिसत नाही. घेऊन अजून तिकडे जाऊ ना आपण. तळघराच्या थोडं पुढे आल्यानंतर आता आपल्याला बुरुजाच्या ब-, एक पलीकडे रस्ता दिसतो आपल्याला, तो बघूया. आत्ता आपण राजवाडा जिथं आहे तिथं फिरतोय. राजवाडा माझ्या मागं गेला. इकडे तळघर होतं, ते तळघर ह्या साईडला गेलेलं. तरी बघूया आपण अजून काय दिसतं आपल्याला. इकडे सगळे अवशेष दिसतात, एक्झॅक्ट कसले माहीत नाही. एक बोर्ड लावले असते तेव्हाच कळले असते आपल्याला. परत इकडून एक दरवाजा लागतो आपल्याला असा, माझ्या मागं बघू शकतात, हा एक दरवाजा लागतो. इथं गड बुरुज एका घरात बघूया. इकडे पण पाण्याची टाकी बहुतेक असं दिसतं. अरे आपण त्या रस्त्याने जेव्हा तिकडे गेलो त्याच रस्त्याने इकडे आलो आपण, जिकडे मोस्ट ऑफ आपलं कव्हर झालंय. तर इकडे काय नाही आहे, तेच पाण्याची टाकी आपण तिकडनं आलो ती. इकडे बघूया आपण आता राजवाड्याच्या अवशेषमध्ये बघूया आपल्याला काय काय दिसतं. असा रूम दिसतो आपल्याला आणि मोठा आणि पायऱ्या लागतात आपल्याला. बघा इकडे राजवाड्याच्या इथे चढतो.
बघ असा एक रूम लागतो. सध्या एका राजवाडा आहे दिसतं आणि पेशव्यांच्या काळातलं काम दिसतं बघा, विटा जे आहे तेव्हाचं काम दिसतं. आणि तिथून मग आपण आता आलो वाड्याच्या बाहेर. आता राजवाड्याच्या परिसरातले अवशेष बघितले झाल्यानंतर आता आपण जाऊन थोडं पोचलोय खंडोबा मंदिर आणि महादेव मंदिर कव्हर करूया. खंडोबा मंदिर आणि महादेव मंदिर कव्हर करू. एक खंडोबा मंदिर लागलं आपल्याला. खंडोबा मंदिर बघितल्यानंतर आता आपण महादेवाचं मंदिर कव्हर करूया. महादेवाच्या मंदिरात जाऊन बघूया आपण. ही अशी तटबंदी लागते आपल्या माग आजूबाजूला महादेवाच्या मंदिराची. आणि इकडे लागतं आता आपल्याला महादेव मंदिर. इकडे आपल्याला तुळशी वृंदावन दिसतं बघा, जे जुन्या काळातलं तुळशी वृंदावन दिसतं बघा इथं आपल्याला. हे अशा अवस्थेत आहे तुळशी वृंदावन. हे बघण्या अवस्थेत बहुतेक नंदी काय माहीत नाही. आणि इकडे महादेवाचं मंदिर लागतं आपल्याला. आणि इकडे अशी भिंत चला बघूया. आता आपण हे महान मंदिराजवळ महादेव मंदिराची अवस्था जी आहे ती एकदम व्यवस्थित आणि चांगल्या कंडिशनमध्ये. माझ्या मागं बघू शकतात खंडोबा मंदिर आहे. यांची जी स्थिती आताची स्ट्रक्चर जे आहे ते व्यवस्थित आणि उत्तमरित्या आहे. तर तुम्ही इथे येऊन बघू शकतात. मल्हारगड हा खूप दिसायला चांगला आहे आणि याच्यात अवशेष आहेत काहीतरी बऱ्यापैकी, आणि हा चांगल्या अवस्थेत आहे बघण्यासारखा अजूनसुद्धा. तर तुम्ही येऊन बघू शकतात. महादेवाचं मंदिर आपल्याला दिसतं. खाली जे या मंदिराच्या ज्या खाली या खालच्या स्ट्रक्चरला दगडी काम दिसतं आणि ते वर पेशव्यांचं काम दिसतं बघा, विटांचं काम दिसतं थोडं. आणि त्याच्यावर पण म्हणजे पेशव्यांचंच काम दिसतं तिथून विटांच्या वर जसं स्ट्रक्चर वगैरे तसं दिसतं बघा. खूप भारी नक्षीकाम वगैरे दिसतं. आणि एक जुन्या पद्धतीचं म्हणजे शिवकालीन अशा पद्धतीचं आपल्याला तुळशी वृंदावन दिसतं. हे फर्स्ट टाइम आहे या गडा, म्हणजे आतापर्यंत जेवढे गड किल्ले फिरलो मी त्यात आपल्याला तुळशी वृंदावन युनिक पद्धतीने भेटला आहे, दिसतोय की एकदम जुन्या प्रकारे याचं काम वगैरे आहे. म्हणजे बघू शकतात दगडामध्ये काम याचं, दगडामध्ये ही बहुतेक तुळशी वृंदावन आहे, समाधी आहे का काय मंदिराच्या एक्झॅक्ट समोर हे पण नाही माहीत, पण इथं तुळशी वृंदावनच दिसतंय. कारण की ही स-, म्हणजे समाधी म्हणण्याचं कारण असं, कारण की याचा जो भाग आहे मोठा खूप दिसतोय आणि तुळशीचं हे छोटं दिसतंय. म्हणजे कोणाची तरी समाधी असावं असं वाटतं, पण आहे नाही आहे माहीत नाही, पण एक अंदाज लावू शकतो, याच्या व्यतिरिक्त काय नाही. त्याच्यानंतर आता आपल्याला लाकडी दरवाजा तिकडे जायचं आहे, तर बघूया. हां, हे पहिले प्रवेशद्वार आहे, तो महादरवाजा होता. आता आपण हा लाकडी दरवाजा आहे ना, आत्ता आपण आलोय मुख्य प्रवेशद्वार, ज्याला लाकडी दरवाजा म्हणून सुद्धा ओळखले जाते. आणि सोनेरी गावाला जो रस्ता आहे तो आता माझ्या मागून जो बॅक साईडने जो बघू शकतात हा सोनेरी गावाला येणारा रस्ता आहे. म्हणजे इकडे सोनेरी गावाचा रस्ता लागतो आणि इकडे आपल्याला महादरवाजा लागतो. या महादरवाजाचे जे काम आहे हे आत्ताच्या परिस्थिती म्हणजे आत्ताच्या अवशेषाप्रमाणे केलेलं काम आहे. हे पुरातन काम नाही दिसून येते, कारण की बहुतेक याचे बुरुज वगैरे पडले असतील, त्यामुळे याचं काम आत्ता केलं गेलेलं आहे. हे बघा, हे स्ट्रक्चर जे हे आत्ता बनवलेलं काम दिसतंय आपल्याला. माझ्या मागं असा का बुरुज बघू शकतात, असा का बुरुज आपल्याला दिसतो. त्याच्यानंतर या बुरुजाचे थोडंसं इकडे पुढे आल्यानंतर आपल्याला महादरवाजा म्हणजे त्याचा दरवाजा लागतो, ज्याला लाकडी दरवाजा म्हणून सुद्धा ओळखलं जातो. असा हा दरवाजा, हा शिवप्रतिष्ठान म्हणून संस्था आहे, त्यांनी हा बनवलेला हा दरवाजा आहे. हा दरवाजा आपल्याला इथं दिसतो. असा हा बुरुज वगैरेचा परिसर दिसतो. त्यानंतर लाकडी बुरुजावरून जसं पुढे येतो आपण, थोड्या अंतराने थोडं पुढे आलो ना आपण, आपल्याला जसं एंट्री करतो महादरवाजात आपल्याला लागतात देवड्या. इथं तीन ठिकाणी देवड्या आहेत. या देवड्यांमध्ये शिपाई वगैरे चौकशी वगैरे करण्यासाठी, म्हणजे गडावर कोण येते कोण जाते त्यांची स्टडी किंवा त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी किंवा गेट पास वगैरे ठेवण्यासाठी असा हा गडाचा परिसर दिसतो. मग इथून आपल्याला वर जाता येते. मग हे बघू शकतात माझ्या मागं तुम्हाला परत एक देवडी दिसते, परत हा इकडे राईट साईडला एक दिसते आणि लाकडी दरवाजाचे एक इकडे दिसते. आणि आपल्याला हा इकडे ज्या रस्त्याने आता आपण वर जाणार, म्हणजे या रस्त्याने जेव्हा वर जाऊ आपण त्यावेळेस आपल्याला महादेव मंदिर आणि खंडोबा मंदिर लागते. आणि म्हणजे महाद्वाराच्यापासून म्हणजे प्रवेशद्वारापासूनच आपल्याला मध्ये गेल्यावर दोन मंदिरं लागतात, म्हणजे खंडोबा मंदिर आणि महादेव मंदिर. आणि तिथंच त्याच राईट साईडला आपल्याला बालेकिल्ला लागतो. बालेकिल्ल्याच्या थोडंच पुढे गेल्यानंतर आपल्याला पत्र्याच्या शेडमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती लागते. त्या मूर्तीच्या परिसरामध्ये हा राजवाड्याचा अवशेष लागतो. तिथून थोडं पुढे गेल्यानंतर आपल्याला तळघर लागतं. ते तळघर वगैरे मस्त बघण्यासारखं आहे. बाकीच्या गोष्टी इथं पाण्याची टाकी वगैरे आहे आणि एवढ्याच गोष्टी आहे. आजचा एक्सप्लोर गड एवढाच कव्हर झालेला आहे. त्यानंतर वर जाऊन बघूया. वरून पण गेल्यानंतर तुम्हाला वरनं त्याचे फुटेज दाखवतो मी खाली कसा दिसतो हा. अशा रीतीने आता आपण मेन दरवाजापासून निघालोय. मेन दरवाजापासून निघाल्यानंतर आता आपण बुरुजाची वरची साईड म्हणजे याच जो दरवाजा आहे आता कव्हर केला आहे, याच्यानंतर आता आपण याची वरची साईड बघूया. अशा अवस्थेत दिसतो आपल्याला हा. मग याच्यानंतर आपण याच्यात वरच्या साईडला आलेलो आहे. मागं आपल्याला मंदिर वगैरे दिसतं. तर आता आपण वरची साईड कव्हर करूया. आपल्याला इकडे लागला बुरुज. असा आपल्याला महादरवाजावरचा प्रवेश प्रदेश दिसतो. वर चढून बघूया. असा हा बुरुज लक्ष ठेवण्यासाठी इकडे हा महादरवाजाचा रस्ता दिसतो आपल्याला. इकडे परत आपल्याला बुरुज दिसतो.
थोडं थोडं चढलो आपण आणि आपल्याला त्या डोंगराच्या पलीकडे सोनेरी गाव दिसतं. आणि तुम्हाला जेव्हा स्टार्टिंगला सांगितलं की तिकडे सोनेरी गाव आहे, तर सॉरी, ते सोनेरी गाव नसून ते काळेवाडी म्हणून गाव आहे त्या साईडला. असा हा बुरुज, ही सगळी गडावरची तटबंदी वगैरे दिसते. असे ते छोटे छोटे गाव वगैरे दिसतात. हा सगळा दिवे घाट परिसर दिसतो. बस मग तिकडे तो महादरवाजा आहे, आलो आपण चोर दरवाजा. असा हा एवढाच जो गड आहे हा एक कमीत कमी तीन ते चार एकरमध्ये असा हा एवढा गड आहे मल्हारगड. तर या ठिकाणी हा मल्हारगड पूर्ण ब्लॉक संपलेला आहे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. I hope तुम्हाला हा ब्लॉग नक्की आवडेल, कारण की जेवढं होईल तेवढी माहिती आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवायची तेवढी पोहोचवली. आणि मग तुम्हाला जेवढं मंदिर अवशेष वगैरे दाखवायचे तेवढं दाखवले. जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. हे व्हिडिओ आम्ही सगळं प्रयत्न हा तुमच्यासाठी असतो, तुमच्यापर्यंत गड किल्ल्यांबद्दल माहिती पोहोचवण्यासाठी असतो. तर I hope तुम्हाला हे व्हिडिओ आवडेल. तर चला भेटूया नेक्स्ट संडे नेक्स्ट.